खुनाच्या प्रयत्नातील तिघांना तीन वर्ष सश्रम कैद, फिर्यादीस पंधरा हजार रुपयांची नुकसान भरपाई. कराड न्यायालयाचा निकाल. उंब्रज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी रवींद्र भोरे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील कोनेगाव येथे तेरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी बाळू नलवडे यांच्या त्रिमूर्ती किराणा दुकानासमोर फिर्यादी सतीश जाधव हा एका विधिसंघर्ष बालकाच्या वागण्याबाबत त्याच्या मामाकडे तक्रार करण्यासाठी गेला असता आरोपी अक्षय पवार, नवनाथ बाईंग व बापूसाहेब बाईंग यांनी त्याच्याशी वाद घालत त्यांच्यावर हल्ला केला. फिर्यादीच्या पाठीवर चाकूने भोसकले तर इतर दोन आरोपींनी लोखंडी रॉडने मारहाण करून गंभीर दुखापत केली. याबाबत उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. या प्रकरणी एकूण बारा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये फिर्यादी, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी आणि तपासी अधिकारी प्रवीण जाधव, सतीश मयेकर यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक पी एस जाधव यांनी केला. सरकार पक्षाच्या वतीने एम व्ही कुलकर्णी यांनी काम पाहिले. डीवायएसपी राजश्री पाटील, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भोरे यांनी मार्गदर्शन केले. सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद व साक्षी पुरावे लक्षात घेत अतिरिक्त सत्र न्यायाधीश दिलीप पतंगे यांनी आरोपींना तीन वर्ष सश्रम कारावास व प्रत्येकी दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.